महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांच्या विकासात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D C ने नेहमीच अग्रेसर अशी भूमिका बजावलेली आहे. द्रुतगती महामार्गाच्या निर्मितीपाठोपाठच आता हे महामंडळ सौर ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात देखील ओळखलं जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या महाराष्ट्र समृद्धी महामार्गावरती बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्यानं समृद्धी महामार्ग हा देशातील पहिला सौर ऊर्जा उत्पादक महामार्ग ठरलेला आहे. या प्रकल्पामुळं केवळ वाहतुकीला वेग मिळणार नाही, तर हरित ऊर्जेच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण आणि महामंडळाला अतिरिक्त असं उत्पन्न देखील मिळणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रकल्पाला किंवा या प्रकल्पाची पार्श्वभूमी, तपशील आणि महत्त्व यांचा आढावा घेऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या हरित विकासाच्या दृष्टीनं त्याचे परिणाम जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे sahyadri express. समृद्धी महामार्गाच्या बुलढाणा जिल्ह्यातील कारंजा लाड आणि वाशिम जिल्ह्यातील मेहकर इंटरचेंजवरती सौर ऊर्जा प्रकल्प हा कार्यान्वित झालेला आहे. पहिल्या टप्प्यात या प्रकल्पांची एकूण क्षमता ही नऊ मेगावॅट असून त्यापैकी कारंजा लाड येथील तीन मेगावॅट आणि मेहकर येथील दोन मेगावॅट वीज उत्पादनाला सुरुवात देखील झालेली आहे. एम एस आर डी सीच्या सर सहव्यवस्थापकीय संचालक असलेले मनोज जिंदाल यांनी म्हटले आहे की महामंडळाच्या वाटचालीत हा एक महत्त्वाचा असा प्रोजेक्ट आणि टप्पा आहे. केवळ समृद्धी महामार्गच नव्हे तर इतर प्रस्तावित महामार्गांच्या इंटरचेंजवर देखील अशाच प्रकारचे सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा विचार देखील सरकारचा आणि महामंडळाचा आहे. सौर ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून Carbon Credit हे देखील महामंडळाच्या खात्यात जमा होणार असून त्याचा लाभ हा पायाभूत प्रकल्पांसाठी कर्ज घेण्यासाठी करण्यात येणार आहे किंवा तसा होणार देखील आहे. हा प्रकल्प महामंडळाची विशेष अशी उद्देश वाहन कंपनी म्हणजेच समृद्धी रिन्युएबल एनर्जी लिमिटेड आणि महावितरण यांच्यातील दोन हजार बावीसच्या करारानुसार राबवला जात आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी जी काही योजना आहे त्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा एक टप्पा अंतर्गत निविदा जी आहे ती प्रक्रियेत महामंडळानं प्रति युनिट रुपये तीन पॉईंट पाच दर दिलेला होता. सौर ऊर्जा उत्पादनामुळं पत कराव्यतिरिक्त उत्पन्नाचा एक नवीन स्रोत देखील या माध्यमातून उपलब्ध झालेला असून समृद्धी महामार्गावरती आत्तापर्यंत सव्वा दोन कोटी वाहनांची प्रवास केलेला आहे अशी नोंद आहे. नागपूर ते मुंबई या सातशे एक किलोमीटर महामार्गावरती दोनशे चार मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचा आराखडा हा निश्चित झाला असून पहिल्या टप्प्यात एकशे पन्नास ते दोनशे मेगावॅट उत्पादनाचे उद्दिष्ट आहे. महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे प्रकल्प राबवले गेले. सहव्यवस्थापकीय संचालक Manuj जिंदल, मुख्य महाव्यवस्थापक जे पर्यावरणीय विभागाचे मुख्य व्यवस्थापक आहेत ते नरेंद्र टोके, मुख्य वित्त अधिकारी श्रीधर मच्छा, मुख्य अभियंता दीपक सोनटक्के, कार्यकारी अभियंता भूषण मालखंडाळे, सतीश ओकोडे आणि नितीन झाडबुके यांनी या प्रकल्पाच्या यशात विशेष असं योगदान दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच हा महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट जो आहे तो राज्य सरकारमार्फत devendra fadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. समृद्धी महामार्गाच्या आखणीपासूनच वेगवान वाहतुकीबरोबरच सौर ऊर्जा उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवले गेलेले होते. हा महामार्ग डिसेंबर दोन हजार बावीस ते जून दोन हजार पंचवीस या चार टप्प्यात पूर्ण झाला असून त्यावरती सौर पॅनल्स आणि विंड टर्बाईनसारख्या हरित ऊर्जा प्रकरणा उपकरणांची योजना देखील आहे. एम एस आर डी सीने समृद्ध महामार्गाला ग्रीन एनर्जी कॉरिडॉर बनवण्यासाठी पावलं देखील उचललेली असून त्यामुळे महामार्गाला रोशन करण्यासाठी वीज उत्पादन केले जाईल. या प्रकल्पामुळे कार्बन उत्सर्जन कमी होईल आणि महामंडळाला कार्बन क्रेडिट्स हे देखील मिळणार आहे. त्याचा उपयोग हा पायाभूत प्रकल्पांसाठी कर्ज घेण्यासाठी होणार आहे. महाराष्ट्रात हरित ऊर्जेच्या क्षेत्रात हे एक पथदर्शी आणि महत्त्वाचं पाऊल आहे. एम एस आर डी सीने नुकतंच नवलाई इन्फ्रासोबत सदोतीस मेगावॅट या सोलर ई पी सी या प्रकल्पासाठी करार देखील केलेला असून इगतपुरी आणि कोपरगाव आणि इतर काही ठिकाणी सोळा, चौदा आणि सात अशा मेगावॅटचे प्रकल्प देखील सुरू करण्यात येणार आहे, तसे ते राबवले जाणार आहेत. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या हरित ऊर्जा धोरणाशी देखील जुळत आहे, ज्यात दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत नेट झिरो उत्सर्जनाचं उद्दिष्ट देखील आहे. या प्रकल्पामुळे एम एस आर डी सीला पत कराव्यतिरिक्त उत्पन्न देखील मिळणार आहे आणि महामार्गावरती वीज पुरवठा स्वावलंबी देखील होणार आहे. म्हणजेच दुसरीकडून जो वीज पुरवठा आहे तो विकत घेण्याची गरज भासणार नाही. समृद्धी महामार्गावरती सातशे एक किलोमीटर क्षेत्रात सौर पॅनल्स आणि विंड टर्बाईन्स उभारण्याची योजना देखील आहे, ज्यामुळे दोनशे चार मेगावॅट ऊर्जा ही उत्पादित केली होईल आणि हे प्रकल्प महावितरणला विकले जाईल, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी सौर कृषी योजना देखील राबवता येईल. पर्यावरणाच्या दृष्टीनं हा कार्बन फुटप्रिंट कमी करणारा प्रकल्प असून महाराष्ट्राच्या हरित अर्थव्यवस्थेला एक चालना देखील या माध्यमातून किंवा या प्रकल्पातून मिळणार आहे. M S R D C M S R D सीच्या जो सौर ऊर्जा प्रकल्प हा महाराष्ट्रासाठी एक प्रेरणादायी असं एक उदाहरण आहे. द्रुतगती मार्गांना हरित ऊर्जेशी जोडून पर्यावरण संरक्षण आणि आर्थिक फायद्यांचा संगम या माध्यमातून साधला आहे. मात्र हे प्रकल्प वेळेत पूर्ण करणं आणि इतर महामार्गांवरती विस याच प्रकल्पांचा विस्तार करणं हे तेवढंच आवश्यक असणार आहे. सरकारनं अशा योजनांसाठी किंवा प्रकल्पांसाठी अधिक असा निधी आणि तंत्रज्ञानाची तरतूद ही केली गेली पाहिजे. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या विकसित भारताच्या स्वप्नाला एक चालना देईल, पण पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीनं हे केवळ एक महत्त्वाची अशी सुरुवात आहे. एम एस आर डी सीच्या या पुढाकाराचं देशभरातून कौतुक होत आहे किंवा तसं केलं गेलं जात आहे. राज्यानं हरित ऊर्जा क्रांतीला गती द्यावी, मगच महाराष्ट्र खऱ्या अर्थानं हा सुजलाम सुफलाम आणि समृद्ध होईल असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच देशातील हा पहिला प्रकल्प प्रोजेक्ट समृद्धी महामार्गावरती होतो आहे, त्यामुळे विशेष असं या महामंडळाचं कौतुक आणि सरकारचं देखील कौतुक होताना दिसत आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल, या news बद्दल आपल्याला काय वाटतं आणि सरकारच्या या हरित धोरणाबद्दल आपल्याला काय वाटतं आणि या प्रकल्पाबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत. पहिल्या टप्प्यात या प्रकल्पांची एकूण क्षमता ही नऊ मेगावॅट असून त्यापैकी कारंजा लाड येथील तीन मेगावॅट आणि मेहकर येथील दोन मेगावॅट वीज उत्पादनाला सुरुवात देखील झालेली आहे. सौर ऊर्जा निर्मितीच्या माध्यमातून Carbon Credit हे देखील महामंडळाच्या खात्यात जमा होणार असून त्याचा लाभ हा पायाभूत प्रकल्पांसाठी कर्ज घेण्यासाठी करण्यात येणार आहे किंवा तसा होणार देखील आहे. हा प्रकल्प महामंडळाची विशेष अशी उद्देश वाहन कंपनी म्हणजेच समृद्धी रिन्युएबल एनर्जी लिमिटेड आणि महावितरण यांच्यातील दोन हजार बावीसच्या करारानुसार राबवला जात आहे.